गुड मॉर्निंग, कशा आहेत सर्व? बऱ्या आहेत ना? बरं चाल पाहिजे. तर फ्रेश वगैरे झालोय, तयारी केली. आता चाय वगैरे पितो, नाश्ता करतो, नंतर तुम्हाला दाखवतो. नाही बघा, हाय करा, हाय करा, हाय करा, हाय हाय हाय, तसं ना, हाय हाय हाय. तर चला भेटू पुढे, बघत राहा. या चहा नाश्ता करायला. बघा समोसा खायला लागले. मित्रांनो, गेलेलो बाहेर, शूट नाही केला, पाऊस पडत होता म्हणून. आता आलो घरी. हे बघा, हे पार्सल मागवलेलं, हे आणायला गेलो. तर याची ओपनिंग आपण नंतर करूया. आता जेवू वगैरे, नंतर याची ओपनिंग करूया. ठीक आहे, जेवायला तुम्ही, आता जेवतो, नंतर व्हिडिओ काढू, नंतर शूट करू आपण पुढे बाकी. तर व्हिडिओ बघत राहा. बाय. MIV आहे, तो आलेला आहे, हा बघा. चला आपण आता यूज करूया. चला तर बाय. तर मित्रांनो, आता मी निघालो आहे, चाललो फिरत फिरत अर्नाळ्यात. तर पुढे बघत राहा असेच. हे बघा, निघालो आता बाहेर रोडवर. रोड काय बनणार नाही, ते खड्डे भरपूर आहेत. मित्रांनो, आता मी पोहोचलोय नाळा गाव, नालेगाव. वातावरण थंड आहे.
काय लाव. हा सरळ गेला राजवाडी आणि इकडं आपण जाऊ राईट मारू. सबस्क्राईब करत नाही तुम्ही, सबस्क्राईब करा, आपल्या भावाला सपोर्ट करा. तुमचा सपोर्ट काय येत नाही. सबस्क्राईब करा सर्वांनी. ब्लॉग बघतात, सपोर्ट नाही करत, सबस्क्राईब नाही करत. लाईक करा, शेअर करा. चला तर आता पुढे बघत राहता. मित्रांनो, इकडे कसं एकदम शांतता आहे. बंगले बघा, मंदिर, देवस्थान, एकदम शांतता आहे. गावात मंदिर पण आहे बघा, दत्त मंदिर वठार. हे आहे दत्त मंदिर. आपण जाऊ आता शॉर्टकट, आपण आता शॉर्टकट जाऊ. बघा बंगले बघा, एकदम मस्त अगदी सुंदर सुंदर शांतता वगैरे, केळीची बाग, सुंदर नजारा आहे. इकडे वाडी आहे. आता आम्ही चाललेत कुठे?
किल्ला बघायला.
कुठे ते पुढे.
पुढे.
बघा तर आम्ही आता चाललो किल्ला बघायला. पुढे किल्ला मी येताना बघितलेला, पण मी आता जाताना बघतो बरं. बाबूला घेऊन जातो आणि बघतो आणि तुम्हाला पण दाखवतो, म्हणून चाललोय. पुढे बघत राहा. तर मित्रांनो बघा, हा बनवला अर्नाला किल्ला. हे मंदिर, हा बघा किल्ला. आम्ही आलो बीचवरती. बघा बघा किती गर्दी आहे. हा बघा बाबू. ए ए ए, ए.
बापरे, हे बघा बीचवरती आले. हे बघा, याला पाण्यात जायचं आहे. बघा आता खेळतो माते, याला किती मजा आले बघा. उंट, उंट की सवारी. त्याला कसा घेतलाय तो, पाण्यात जातो म्हणून त्याला वरती मातीत घेतलंय खेळायला. तो पाण्यात जातो ना सारखं सारखं. मित्रांनो, आम्ही सूप पितो. हे बघा, याला पण सूप लागतो.
तुम्ही पण या सूप पियाला.
हे बघा, सानू लागले लाजायला, बागा गेली घरी आणि बसले मशीनवरती. आता काय शिवते?
ए, हिला पण लाईट लाव का? ही पण लाईट लाव.
अजून किती लाईट लावायची आहेत?
काय दोन्ही पण लाईट आहेत, राहू दे.
अरे रे रे रे, दोन दोन
अरे क्या क्या करूं मैं इसका, क्या करूं, क्या करूं इसका?
लाईट चालवून किती एवढा उजेड पाहिजे रे.
मला लय पाठी.
इकडे इकडे इकडे. सानू जेवली का? तुमच्याकडे काय बनवलंय आज?
मलाच नाही माहिती काय बनवलंय.
लाजते सानू बघा.
सानू,
चला तर आम्ही काय बनवलंय ते नंतर जेवताना सांगू तुम्हाला.
वैशूला फोन लाव.
बाय. तर मित्रांनो, आता जेवलो, आता फिरतो बाहेर. आणि हा बघा, हा पण हा इकडे दिसतो का? हा पण लागला फिरायला.
कुणाली आगे निकल चुके, कुणाली आगे निकल चुका।
हा बघा कसा रडतो.
भाई देखो दोनों एकदम बराबरी है, दोनों एकदम बराबरी में, कोई भी जीत नहीं दोनों में से। भगा कुणाली
जेवला आणि बसला इकडे.
यार, नहीं नहीं नहीं, नहीं चीटिंग नहीं है मेरी।
आजचा व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.
तो इस पहला राउंड किया Kunali जीत।
Bye bye.